कारण यंदा बाजारामधले दर कमी राहतील, त्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त कापूस सीसीआयला विकतील. सीसीआयनं यंदा खरेदी देखील वेळेत सुरू करण्याचं नियोजन केलं आहे. त्यासाठी सीसीआय तीन टप्प्यामध्ये खरेदी सुरू करणार आहे. शेतकऱ्यांना आपली नोंदणी करण्यासाठी कपास किसान ॲप देखील यंदा सीसीआयनं उपलब्ध करून दिलं. या ॲपमध्ये शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आपली नोंदणी करता येणार आहे, म्हणजे ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यामुळं नोंदणीची प्रक्रिया यंदा सुलभ झाली. नोंदणी तीस सप्टेंबरला संपल्यानंतर पहिला टप्पा जो खरेदीचा सुरू होईल तो एक ऑक्टोबरला होणार आहे आणि एक ऑक्टोबरला उत्तर भारतामध्ये खरेदी सुरू होईल. म्हणजेच पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीन राज्यांमध्ये एक ऑक्टोबरपासून कापसाची खरेदी सुरू होणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा पंधरा ऑक्टोबरला सुरू होईल. पंधरा ऑक्टोबरला गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात कापसाची सुरुवात होणार आहे, म्हणजे खरेदीची सुरुवात होणार आहे. आणि तिसरा टप्पा सुरू होईल तो एकवीस ऑक्टोबरला. एकवीस ऑक्टोबरला दक्षिण भारतात कापसाची खरेदी सुरू होणार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यांमध्ये एकवीस ऑक्टोबरपासून हमीभावानं कापसाची खरेदी सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या भागांमध्ये लागवडीच्या कालावधीनुसार सीसीआयनं यंदा खरेदी सुरू करण्याचं नियोजन करत आहे. देशभरामध्ये यंदा साडेपाचशे खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्यापैकी दीडशे खरेदी केंद्र महाराष्ट्रात असणार आहे आणि महाराष्ट्रातली खरेदी पंधरा ऑक्टोबरला सुरू होईल.